नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र आता विकसित व्हायला सुरुवात झालेली आहे त्याचा तीव्र प्रभाव हा मराठवाड्याच्या पूर्व भागात विदर्भाच्या दक्षिणी भागात पडण्याची शक्यता आहे त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा पूर्व भाग आणि विदर्भातील दक्षिण भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढू शकतं अशी परिस्थिती आहे सध्या महाराष्ट्रात आपण मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण केवळ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागामध्ये बघतो आणि तीव्र अशा प्रकारचं पावसाळी वातावरण आहे उत्तर महाराष्ट्राच्या खास करून जळवा जळगाव जिल्ह्याच्या आणि थोडं नंदुरबारच्या काही भागात देखील पावसाळी वातावरण आहे तेलंगणावर एक मोठी पावसाळी स्थिती असल्यामुळे हे वातावरण महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात प्रवेश करू शकतं असा अंदाज आहे आज सध्या कोकण आणि विदर्भाच्या काही भागातील पाऊस कमी झाला आहे उद्या मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे दरम्यानच्या काळात विदर्भातील पावसाचं प्रमाण आणि दक्षिण कोकणातील पावसाचं प्रमाण कमी झालेलं असणार आहे मराठवाड्यातील तीव्र पावसाळी परिस्थिती चोवीस तारखेला देखील असणार आहे परंतु दरम्यानच्या काळात विदर्भ कोकण मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमी भागात पाऊस कमी होणार आहे मॉडेलनुसार आपण बघतो मराठवाड्याचा अपवाद वगळता महाराष्ट्रातील पाऊस इतर होणार आहे पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला विदर्भात स्थानिक वातावरण आहे मात्र उर्वरित महाराष्ट्रात म्हणजे उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकण पाऊस उघडणार आहे सत्तावीस तारखेला कोकणात फारसा पाऊस असणार नाही पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर कमी राहील मात्र मराठवाडा आणि विदर्भात पुन्हा नव्या पावसाचं वातावरण सत्तावीस तारखेला सुरू होण्याचा अंदाज जे एफ एसने दिला आहे अठ्ठावीस तारखेची अतिवृष्टी दक्षिण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र आणि उत्तर कोकण या विभागात अटळ आहे विदर्भात देखील पावसात जोर असणार आहे त्यामुळे महाराष्ट्रात अठ्ठावीसला अतिवृष्टी होणार महाराष्ट्रात तीव्र पावसाळी प्रभाव पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि विदर्भात एकोणतीसला असण्याची शक्यता आहे उत्तर कोकणातही पावसाचा प्रभाव वाढणार आहे विदर्भ आणि उत्तर पूर्व मराठवाडा या ठिकाणी जे एफ एसने तीस तारखेला पावसा उतरून दाखवलं आहे एक तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचा जोर बहुतांश भागातून कमी होईल मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये आज थोडी प्रगती झालेला आपल्याला बघायला मिळालं दिल्ली पंजाब बहुतांश राजस्थान आणि बहुतांश गुजरातच्याही भागातून मान्सूनने माघार घेतली आहे उद्या तेवीस तारखेला मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र पश्चिम विदर्भ मध्य महाराष्ट्र उत्तर कोकण या विभागात पावसाची शक्यता आहे मात्र विदर्भाचा पूर्वेकडील भाग आणि कोल्हापूर सिंधुदुर्गमध्ये पाऊस उघडण्याची शक्यता आहे चोवीस तारखेला महाराष्ट्रात विशेष पावसाळी वातावरण असण्याची शक्यता नाही थोडं बीड परभणी जळगाव लातूर धाराशिवच्या सोलापूरच्या काही भागामध्ये किरकोळ पावसाळी वातावरण असू शकतं पंचवीस तारखेला महाराष्ट्रात बहुतांश भागात उघडीप असेल पूर्व विदर्भात नवीन वातावरणाची शक्यता आहे सव्वीस तारखेला नवीन कमी दाबाची शक्यता आपण काही दिवसापासून व्यक्त करतो गेल्या आठ दिवसापासून याचा परिणाम सव्वीसला ला पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये सुरू होईल आणि आपली मनोमन इच्छा आहे की ही तीव्र प्रणाली महाराष्ट्रावर शक्यतो येऊ नये कारण यामुळे मोठी हानी महाराष्ट्रात होऊ शकते सत्तावीस तारखेला संपूर्ण मराठवाडा संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि यामध्ये खास करून पुणे सातारा सोलापूर लातूर धाराशिव नांदेड परभणी बीड अहिल्यानगर जालना वाशिम हिंगोली यवतमाळ वर्धा अकोला अमरावती बुलढाणा या जिल्ह्यांचा सुरुवातीला समावेश असणार आहे अठ्ठावीस तारखेला याचा प्रभाव संपूर्ण मराठवाड्यावर कायम राहील पश्चिम महाराष्ट्रात कायम राहील तीव्रता त्याची कोकणात वाढेल आहे रायगड आणि मुंबई परिसरामध्ये उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पावसाला सुरुवात होईल त्यामुळे याची तीव्रता नंदुरबार धुळे जळगावमध्येही जाणवेल परंतु तुलनेत अतिवृष्टीचं प्रमाण कमी असेल मात्र मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात त्याचं प्रमाण खूप असणार आहे विदर्भातही थोडी तीव्रता कमी असेल एकोणतीस तारखेला मात्र याचा प्रभाव विदर्भाच्या उत्तरेकडून आणि थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाच्या स्वरूपात आहे महाराष्ट्रातील तीव्रता कमी होईल अरबी समुद्रात ते निघणार आहे तीस तारखेला महाराष्ट्रात पुन्हा स्थानिक वातावरणाचा प्रभाव सुरू होतोय जो काल दाखवला जात नव्हता मात्र आज तो पुन्हा दाखवला जातोय त्यामुळे पुन्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहेच आहे एक तारखेला पाऊस उघडेल अशा प्रकारचं जी एफ एस मॉडेलचाही अंदाज होता आणि डब्ल्यू पॉडेलचाही अंदाज होता मात्र विचित्र परिस्थिती बघा महाराष्ट्रातील पाऊस उघडण्याचं नाव घेत नाही एक तारखेलाही पाऊस दाखवला जातोय दा दोन ला ही मराठवाडा विदर्भ पाऊस आहे परंतु एक आणि दोन तारखेला पश्चिम महाराष्ट्रातील आणि दक्षिण कोकणातील पावसात जोर कमी होणार आहे तीन तारखेला भाग बदलत महाराष्ट्रात पाऊस असेल मात्र तीव्रता कमी झालेली असेल चार तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस आहे फार चिंतेचा विषय आहे कारण अशा पद्धतीचं वातावरण निर्माण होणं थोडं कठीण आहे कारण महाराष्ट्राचा पिछा पाऊस सोडत नाही आहे स्थानिक वातावरणाच्या स्वरूपात पाच तारखेला पुन्हा विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे सहा तारखेला पुन्हा ढगफुटी सदृश्य पाऊस नांदेड यवतमाळ लातूर परभणी हिंगोली बीड जालना अहिल्यानगर भागात होणार आहे महाराष्ट्राची परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे हे अंदाज सांगणंसुद्धा आम्हाला त्रासदायक आहे कारण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी पाठी अतिवृष्टी आहे पिकांचं नुकसान ओला दुष्काळ आणि संकटमय परिस्थिती कारण पुन्हा पूर परिस्थिती निर्माण होणारे जनावरं वाचवा मानवी जीवितहानीची सुद्धा शक्यता आहे काळजी घ्या कारण सर्व पाणी प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत अशा प्रकारचे मुसळधार पाऊस झाले तर पाण्याचा विसर्ग करावा लागेल पूर परिस्थिती निर्माण होईल ज्याही भागात हा पाऊस होतोय त्या ठिकाणी यावर्षी ढकफुटी सदृश्यच होतो आहे आणि संपूर्ण नद्या हद्द सोडून वाहत आहेत त्यामुळे या गंभीर विषयाकडे आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही आपण बघतो की या मॉडेलनुसार चिंता वाढते संपूर्ण मराठवाडा संपूर्ण विदर्भ संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा अतिवृष्टीचे संकेत आले आहेत एक कमीदाब जात नाही तर दुसरा कमीदाब पुन्हा निर्माण होण्याची शक्यता आहे त्यामुळं जवळपास या सर्व भागामध्ये अतिवृष्टीचे संकेत आहेत त्यामुळे सर्वांनी सतर्क रहा यामध्ये केवळ नाशिक जिल्ह्यातला प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे नंदुरबारमधला प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे सांगली आणि कोल्हापूर सिंधुदुर्गमधला प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे बाकी सर्व भागात अतिवृष्टीचा अंदाज कायम आहे सव्वीस तारखेला निर्माण होणारं कमी दाबाचं क्षेत्र वादळी स्वरूपात तीव्र होईल ते सुरुवातीला आता भुवनेश्वरच्या आणि पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार झालं आहे आपण केवळ या ठिकाणी या मॉडेलच्या माध्यमातून ते महाराष्ट्रावरूनच जाणार का एवढी केवळ खातरजमा करत असतो सत्तावीस अठ्ठावीस ते महाराष्ट्रावरून जाणार ही बाब निश्चित आहे आणि मुंबईसह रायगड जिल्ह्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये त्याचा परिणाम होईल मात्र यापूर्वी ते गुजरातवरून राजस्थानकडे जाईल अशा प्रकारचा कालपर्यंतचा अंदाज होता आता मात्र तो अंदाज बदलला असून तो अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे एक चक्राकार स्थिती संपत नाही तोच दुसरी चक्राकार स्थिती त्याच जागेवर तयार होते आपण पहिली चक्राकार स्थिती या ठिकाणी बघतो आणि या दोन्हींचा मार्ग समान आहे यामध्ये एक ट्रप असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला या भागात महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होताना दिसणार आहे त्यामुळे महाराष्ट्रावरील संकट अजून गंभीर होत जात आहे आपण सहा तारखेला मराठवाड्यावर पुन्हा एक चक्रकार स्थिती बघतो त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण इतक्या सहज कमी होईल असा काही अंदाज नाही उद्या महाराष्ट्रामध्ये मा केवळ मराठवाड्याच्या काही भागात सोलापूर धाराशिव लातूर नांदेड आणि बीड छत्रपती संभाजीनगर जालन्याच्या काही भागात थोडा पाऊस उद्या होईल या मॉडेलने चोवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण या मॉडेलने चोवीस तारखेला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही या मॉडेलने पंचवीस तारखेलाही विशेष वातावरण दाखवलेलं नाही आहे सव्वीस तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा तीव्र पावसाची प्रणाली सुरू होईल विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र जोरदार पावसाला सुरुवात होईल सत्तावीस तारखेपासून वादळी प्रभाव हा पुणे सातारा सोलापूर लातूर धाराशिवमध्ये सुरू होईल सुरुवातीला जळगाव जिल्ह्यामध्ये याची तीव्रता नव्हती परंतु आज जळगाव जिल्ह्यामध्ये याची तीव्रता दाखवली जाते त्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये सोलापूर लातूर धाराशिव बीड छत्रपती संभाजीनगर जालना अहिल्यानगर भागातही तीव्रता असणार आहे रायगड जिल्ह्याच्या काही भागात आणि मुंबई परिसरात याचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र उत्तर मराठवाडा या ठिकाणी याची तीव्रता राहण्याची शक्यता आहे मात्र एक आनंदाची बाब म्हणजे या सिस्टमचा एकोणतीस तारखेचा प्रभाव हा कोकण किनारपट्टीवरचा बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे मात्र विदर्भात स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहणार आहे आपण असं समजत होतो की तीस तारखेला महाराष्ट्रातला पाऊस उघडेल परंतु एक चक्राकार स्थिती पुढे गेली एक चक्राकार स्थिती विशाखापट्टणच्या विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होते यामध्ये एक फार मोठी ट्रप आहे ट्रप म्हणजे एक लिंक आहे दोघांमध्ये आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण हा कोणत्याही प्रकारे कमी होण्याचं लक्ष नाही आहे मुसळधार पाऊस मराठवाडा विदर्भ पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रात होणार आहे थोडा परिणाम सातारा पुणे आणि सांगली जिल्ह्यात कमी होणारे पाऊस आपण बघतोय की रत्नागिरी सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा पुणे सोलापूरच्या काही पश्चिमी भागात पावसाचं प्रमाण कमी होण्याचा संकेत आहे मात्र एक तारखेला मराठवाड्यात तुफान पाऊस असणार आहे विदर्भात पाऊस असणार आहे उत्तर महाराष्ट्रात पाऊस असणार आहे मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस असणार आहे उत्तर कोकणात पाऊस असणार आहे या काळात फक्त पश्चिम महाराष्ट्रात थोडं पावसाचं प्रमाण